हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर तर इथे मी घेतलेल्या आहेत आवऱ्याच्या शेंगा, ह्या आहेत अर्धा किलो. तर याला मी स्वच्छ धुवून आता पुसून घेत आहे, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण कोरडं करत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला आवऱ्याच्या शेंगाचा आचार दाखवणार आहे. तर आता हे स्वच्छ पुसून घेत आहे, याचं पाणी पूर्ण पुसून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याला तोडून घेऊ होता व्यवस्थित. तर हे बघा, इथे मी पुसून स्वच्छ ठेवले आहेत. थोडंसं आणखीन एकदम ड्राय झाल्या पाहिजे आपल्या छान. तर झालेले आहेत ड्राय, हे बघा. तर आता आपण याचे हे बघा पूर्ण असा दोरा काढायचा आहे दोन्ही साईडने आणि बघून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एवढे असे लांब लांब ठेवायचे आहेत. असे लांब लांबच ठेवायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. आणि आचार पण एवढा टेस्टी होतो ना, मस्त एकदम. आपण प्रवासात कुठेही जर बाहेर प्रवास वगैरे असेल तर घेऊन गेलं तरीही मस्त एकदम खाण्यासाठी. चला आता सगळ्या तोडून घेते. बघा इथं छानपैकी मी निवडून घेतले आहे आणि एकदम कोरडे झालेले आहेत, एकदम छान. आपल्याला जसे पचडी म्हणजे आचारसाठी पाहिजे आहेत तसे झालेले आहेत आपल्या शेंगा. चला आता पुढची प्रोसेस सुरू करूया. तर सगळं हे कोरडे झाल्याच्या नंतर इथे मी घेतलेलं आहे लसण, म्हणजे दोन दोन असे छोटेसे गड्डे लसण काढून घेतला आहे. आणि इथे आहे दोन चमच जिरे आणि चार चमच राई. तर आपल्याला राई आणि जिरा भाजून घ्यायचा आहे आणि फोडणीसाठी हा लसण पण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, असंच नाही टाकायचा, थोडंसं ठेचून टाकायचं आहे. आणि शेंगा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. चला आता सुरुवात करते. आणि इथे आपल्याला एक मोठं लिंबू लागणार आहे, ते आपल्याला आचारमध्ये पिळण्यासाठी. लिंबू नाही तरी तुम्ही चिंच पण घालू शकता, पण मी लिंबू घालणार आहे. तर आता कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपण राई छान भाजून घेऊया. या एक चमच मेथी आणि घालूया जिरे.
तर आपले मेथ्या, राई आणि जिरा छान भाजला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मसाले भाजल्याच्या नंतर आता मी कढईत घातला आहे तेल. आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत शेंगा, फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर तेल छान गरम झालं आहे आपलं. आता आपण हे फ्राय करून घेऊया. लाल होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पूर्ण आपल्या शेंगा छान भाजून झाल्या आहेत. आता हे पण काढून घेऊया आपण. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत मेथ्या, जिरे आणि राई. आता हे वाटून घेऊया आपण. तर इथे मी वाटून घेतला आहे मसाला. आता हे लसण मी ठेचून घेतलेलं आहे बघा. आता तेलामध्ये आपण फ्राय करूया. तर कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे. हे तडतडल्याच्या नंतर आपण घालूया लसण. हे बघा, जिरे आणि मोहरी तडतडले. आता आपण घालूया लसण. आणि लसण पण गोल्डन आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, लसूण पण आपला छान भाजला आहे, लाल झाला आहे. आता हे तेल आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मग त्याच्या मग थंड झाल्याच्या नंतर आपण हे तेल आपण जे बनवलेलं घेऊया. तर आपलं तेल थंड होत आहे तोपर्यंत आपण सुके मसाले याच्यात घालून घेऊया. आता हे जे वाटलेलं आहे ते मसाला याच्यामध्ये घालूया. आणि आता घालूया आपण लाल तिखट. तीन चमचे घातला आहे मी लाल तिखट. इथे मी दोन चमच चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता एक अर्धा चमच हळद घालत आहे, हे पण मिक्स करून घेऊया. तर आपलं हे सगळं आता मिक्स झालं आहे. आता तेल थंड झाल्याच्या नंतर आपण तेल याच्यात घालून घेऊया. तर इथे आपलं तेल पण थंड झालं आहे. आता आपण तेल घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि खूप टेस्टी लागतो आपला आचार हे. तुम्हीही करून बघा, कमेंट्समध्ये सांगा कसं झालं आहे ते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. तर हे बघा, लिंबू घालत आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी चिंच टाकली तरीही चालेल, पण मी लिंबू घालत आहे, म्हणजे आपला आचार थोडा मस्त टेस्टी लागतो. आणि मिक्स करून घेऊया. आणि एकदम परफेक्ट आपला आचार झालेला आहे.
भाकरीसोबत, भातासोबत आणि तुम्ही कुठेही प्रवासात गेलं तरीही घेऊन जाण्यासाठी खूप छान असा आचार आहे. तर सांगा कमेंट्समध्ये कसं झालं आहे. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.